नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री आणि तस्करीच्या घटना समोर येत आहेत. त्यातच आता राज्य उत्पादन शुल्क विभागानं तब्बल 1.25 कोटींची दारू जप्त करत एका आरोपीला अटकही केली. गोव्यातून तस्करी करून आणण्यात आलेल्या अवैध मद्य साठ्यावर ही कारवाई करण्यात आली. यात तब्बल 1,15,57,792 रुपये किमतीच्या दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. एका सहाचाकी कंटेनरमधून मोठमोठ्या बॉक्समधून या बाटल्या नेण्यात येत होत्या. याची माहिती गुप्त बातमीदारांमार्फत राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली आणि त्यामुळे विभागानं अगदी शिताफीनं हा कंटेनर ताब्यात घेऊन जप्त केलाय व यामध्ये तपासणी केली असता कंटेनरमध्ये गोव्यातील अवैध मद्यसाठाच आढळून आलाय. दरम्यान त्यावर त्वरित कारवाई करण्यात आली. जेजुरी सासवड रोडवरील वीरफाटा येथे ही कारवाई करण्यात आली. यामध्ये एक कंटेनर, मोबाईल, दारूसाठा असा 1,33,79,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.